काय? जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. आज आपण सहकार कुठलं नगर आहे? सहकार नगर वांगी येथे आलो आपण त्यांच्या घराच्या शेजारी. हे बीळ बघू शकता तुम्ही. इथं बोलतात इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणजे भारतीय नाग, नाग जातीचा विषारी सर्प आहे वाटतं.
आहे काय?
बीळ असं आहे का नाही, खाली इकडे गेले इथं त्याला
पाणी पाणी तर पाणी
एक पाणी.
बाहेर या, बाहेर या.
बाहेर बाहेर बाहेर
ए, ये इकडे.
पकडा गो भाऊ अजून.
दादा, हेच आहे का?
हो.
तोच होता ना?
तेच आहे ना की दुसरा आहे?
हा.
नाही, हेच आहे.
उद्या फणी फणी द्या.
नाही नाही, इकडे इकडे इकडे.
आपल्या घरी इकडे.
ए, आपण इथं ते करूया का?
इथं जाऊ दे की इथं. काय की जागा. मी खरी पुढे आज बघितलं साप.
इथं म्हणलं तर
सांगू दे काय?
हा?
मैदान आहे.
जय मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. आपण वांगी गावात सहकार नगर ना, सहकार नगर येथे आलोय. हा इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणजे याला आपल्याकडे भारतीय नाग म्हणून ओळखलं जातं. हा विषारी सर्प आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये निरोधक विष असतं. आणि आत्ताच किती दिवस झाला असेल तर साप तुमच्या?
4-5 दिवसात.
एक 4-5 दिवसापूर्वी इथं मित्रांनो मळ्यामध्ये शेतात काम करत असताना गोनशीनं बॅट केलता. बरोबर. तेच मित्रांनो, त्यांना मी फोनवरून सांगितलेलं प्रथम उपचारबद्दल. आता मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित सांगतो प्रथम उपचार, साप चावल्यानंतर काय केलं पाहिजे.
बरोबर.
लगेच फोन करतो बोलवतो. हे आहे का नाही, आता जसा जसा मी फिरेल का नाही तसा तसा माझ्याकडे फिरेल, घाबरू नका. हे बघा, जसा जसा मी फिरेल का नाही माझ्या मागे मागे फिरणार आहे.
मला मारतो का मला मारतो देतो.
हा, ह्यो फडी कधी काढतो माहिती आहे का? ह्याला जर भीती जर वाटली का नाही तर ह्यो असा फडी काढून उभा राहतो. म्हणजे तो एक चेतावणी देतोय की तो म्हणते माझ्या जवळ येऊ नको, नाही तर तुला मी डसीन. बघा, हा चावेल, तू माझ्या जवळ येऊ नकोस असं.
बरोबर.
पण नाग सगळ्या सापामध्ये नाग हा भेत्रा असतो, तो लय घाबरतो. फडी का लगेच त्याला भीती वाटली का नाही, अशी फडी काढून नाही का नाही असा फुसकारतो, असा फुसकारतो. म्हणजे तो मला सांगतो की माझ्या जवळ येऊ नको, लय जवळ यायला लागला माझ्या, तू माझ्या लय जर जवळ आला तर तुला मी डसेन. तर सांगतो की मी सगळे शेतकरीच आहे. साप चावल्यानंतर एक सापामध्ये दोन प्रकारचे विष असतं, एक आपलं न्यूरोटॉक्सिक आणि हिमोटॉक्सिक. तो साप आहे का नाही ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं. मग असा जर साप जर चावला तर आपण चावले जिथं चावले का नाही पहिली गोष्ट ती जागा पहिल्यांदा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची असते. किंवा काय करायचं माणूस चांबरशीनं बांधतो, ब्लेड पानं कापतो. तर पहिली गोष्ट आपल्या हाताच्या शिरा असते ती उभ्या उभ्या असते हाताच्या शिरा. मग काय होतो, आपण ब्लेड पण आडवा मारतो. त्यासाठी आहे का नाही चावल्या ठिकाणी नस कट होऊ शकते, त्याचं रक्त वेगळं जाऊन का नाही ती जागा पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची. आणि बांधा बँडेज असतो का ना आपला, ती क्रिकेट खेळताना कबड्डी खेळताना पोरं गुंडाळते तसलं ते चांगला दूर आहे का ना मस्त, ते मोठे आहे का नाही तिथे फळी आडवी टाकून एक बोट ठेवून आहे का नाही असं गोल गुंडाळायचं असतं. आणि जो हात आहे का नाही इथं हात चावला किंवा असा गळ्याला बांधायचा असतो. जास्त जिथं चावले का नाही ती जागा जास्त हलवून द्यायची नसते, पाय असो किंवा हात असो जास्त हलवून द्यायची नसते. असं घेऊन आहे का नाही पहिल्यांदा त्याला जास्त पळवायचं नाही. त्यासाठी आहे का नाही पहिल्यांदा त्याला दिलासा द्यायचा की बाबा काय होत नाही, पहिल्यांदा त्याला दिलासा दिला पाहिजे. आणि तो हात बांधून आहे का नाही होतं तो लवकर दवाखान्यात गेलं पाहिजे. नाहीतर माणूस काय करतं, अरे आपलीकडं म्हणजे अंधश्रद्धा वगैरे असेल काय बाळगत नाही. हे UP side त्या बाजूला नाही लोक काय करते ते की असं साप चावलं का नाही मांत्रिकडे घेऊन जाते. मग तिकडं असते झाडपाला ते तो तोडून तो हे करतोय. 10 मन चावल्यानंतर त्यानं झाडपाला दिलं काय होईल का माणसाला?
हॅलो शक्ती भाऊ,
10 मना बिनविषारी साप आहे. बिनविषारी साप चावल्यानंतर औषध दिलं का नाही मग माणसाला काय होत नाही.
अरे निकाल पटकन आता इले
असं साप जर चावलं का नाही डायरेक्ट दवाखान्यात सोडून ह्याचं अँटीविनम दवाखान्यातच असतं.
आजो पटकन
येत नाही आपल्याला भेटते
ह्याची पिशवी आहे.
जग बी केरोस
ते, त्यामुळे तो फिरतो ते आपण, त्यामुळे त्या भोवतून फिरलं तर फडी काढून फिरतोय नाही.
सापाच्या विषापासूनच आहे का नाही अँटीविनम बनवलं जातं. राहू दे, चालतंय. तर आपण हा नागजातीचा सर्प पकडलाय, 3 फुटापर्यंत असेल. हे बघू शकता. आपण बघितलं ना? हा.
2.5 फूट नाही, 3.25, 3.5 फूट.
आपण हा इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणजे भारतीय नाग, त्याला आपण पकडलेला आहे. थोड्या वेळात मित्रांनो आता निसर्गात रिलीज करायला निघालोय. मित्रांनो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि यांनी या दादांनी एक सापाचा एक जीव वाचवला, त्यांचेही आमच्या टीमकडून मनापासून धन्यवाद.
बाय बाय.